आज आपण बनवणार आहोत रानातल्या किचनचा काळा मसाला आणि येसूर घालून झणझणीत माशाचं कालवण. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत ताज्या ताज्या चिलापी माशाचं झणझणीत असं कालवण. तर या ठिकाणी आपण चिलापी मासा कट करून स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला कालवण बनवण्यासाठी वाटण काढून घ्यायचंय. तर तव्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल गरम झालं की बारीक चिरलेला कांदा कांदा आपल्याला चांगला लालसर रंगापर्यंत भाजून घ्यायचा आहे. चुलीला जाळ भरपूर असल्यामुळं कांदा आपला पटकन परतलाय. तर त्या परतलेल्या कांद्यामध्येच आपल्याला बारीक चिरून घेतलेलं खोबरं घालायचं आहे. खोबरं परतत आलं की लसूण, आलं, तर लसूण आलं घालून एक दोन मिनिट आपण परतून घेऊया. या ठिकाणी सगळं मटेरियल आपलं व्यवस्थित भाजलंय. तर ताटामध्ये वाटणासाठी काढून घेऊया. तर गरम गरम वाटण आपण पाट्यावरती झटपट वाटून घेऊया. तर भाजून घेतलेल्या मटेरियलमध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची. छान असं बारीक वाटण काढून घ्यायचंय. झटपट वाटण तयार आहे. तर भाजी बनवण्यासाठी चुलीवरती कढई ठेवली. कढईमध्ये तेल तेल गरम झालंय तर वाटण घालून घेऊया. दोन तीन मिनिटं वाटण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचंय. वाटण परतलं की आपला काळा मसाला, या ठिकाणी आपल्याला थोडंसं पाणी घालायचंय. वाटण आपलं खाली लागत होतं, आपण कमी तेल वापरलं होतं, तर आपण पाणी घातलंय. तर ते पाणी आटेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. म्हणजे आपलं वाटण पण चांगलं शिजलं जातं आणि तेल पण छान सुटतं. ज्यावेळेस आपण मटण बनवतो त्यावेळेस सूप घालून घालून वाटण परततो, पण आज आपण मासे बनवणार आहेत. तर या ठिकाणी एक ते दीड पळी पाणी वतलेलं आहे आणि तेवढं पाणी आटेपर्यंत मसाले परतायचे आहेत. आणि एक चार ते पाच मिनिटं वाटण परतलंय आपण. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय काय आपल्या वाटणाला कलर आलेला आहे. ना कोणती तरी पावडर, ना कोणता बाहेरचा मसाला.
मसाले छान परतलेत तर या ठिकाणी आपल्याला थोडीशी धना पावडर घालायची. तर धना पावडर घातल्यानंतर ना परत आपण एक ते दोन मिनिटं चांगलं वाटण परतून घेऊया.
छान.
आणि या ठिकाणी आपण घातलेलं सगळं पाणी सुद्धा आटलेलं आहे. मसाला छान परतलाय. तर जेवढा आपल्याला रस्सा बनवायचा आहे तेवढं पाणी वतायचंय. पाटा धुवून घेतलेलं पाणी. तर या ठिकाणी आपण एक चार ते पाच लोकांसाठी रस्सा बनवणार आहे, त्यामुळे मी आणखीन थोडं पाणी वतते. चवीनुसार मीठ. आणि आता आपल्याला थोडासा जाळ वाढवून रश्श्याला पटकन उकळी घ्यायची. रश्श्याला उकळी येते तोपर्यंत आपण येसूर कालवून घेऊया. ह्या येसूरमुळे वाटण अगदी आपल्याला कमी लागतं आणि येसूरमध्ये जवळपास नऊ ते दहा पदार्थ आहेत, त्यामुळं रस्सा तुमचा कोणताही असो चव एक दुपटी तिपटीने वाढवतो. रस्सा आपला चांगला उकळलाय तर उकळत्या रश्श्यामध्ये येसूर घालून घ्यायचा. तर येसूर घातल्यानंतर न मंद आचेवर आपण एक चार ते पाच मिनिटं रस्सा उकळून घेणार आहेत. म्हणजे येसूर आपला शिजला जातो आणि जसा जसा येसूर शिजल तसा तसा रश्श्याला दाटसरपणा येतो. तर सगळ्यात शेवटी आपल्याला कट करून घेतलेले मासे आपल्याला टाकायचे, रश्श्यामध्ये सोडायचे. अशा पद्धतीने सगळे मासे आपल्याला उकळत्या रश्श्यामध्ये सोडायचे आहेत. तर मासे आपण एकदा मस्त हलवून घेऊया, कारण की माशाला शिजायला जास्त वेळ लागत नाही. एक दोन ते तीन मिनिटांमध्ये मासे शिजून जातात, त्यामुळं सगळ्यात शेवटी आपल्याला मासे घालायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकताय फक्त आपल्या एका मसाल्यातला हा कट आहे. एक दोन ते तीन मिनिटानंतर ना मासे आपले छान शिजलेत आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय रश्श्याला पण एकदम दाटसरपणा आलेला आहे, तो फक्त येसूरमुळे. आणि एवढ्या कमी तेलात जो कट एवढा छान आलाय तो फक्त आपल्या काळ्या मसाल्यामुळे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर अशा पद्धतीने फक्त दोन मसाल्यातलं झणझणीत माशाचं कालवण खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही आणखीन रानातल्या किचनचे घरगुती व भेसळमुक्त मसाले मागवले नसतील तर नक्की एकदा वापरून पहा. संपूर्ण भारतात कुठेही तुम्हाला पोस्टमनकडून घरपोच मिळतील.